नमस्कार, मी प्रियांका. B News आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. नवरात्रोत्सवाच्या आजच्या सहाव्या दिवशी करवीर निवासिनी श्री अंबाबाईची गजारूढ रूपात पूजा. मुसळधार पावसातही भाविकांची गर्दी. ललिता पंचमी निमित्त अंबाबाईची त्र्यंबोली देवीशी भेट. वरुण राजाच्या साक्षीनं हजारो भाविकांच्या उपस्थितीत टेंबलाई टेकडीवर झाला कोहळा फोडण्याचा कार्यक्रम. पावसाची राज्यात जोरदार बॅटिंग. Kolhapur जिल्ह्यात अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस. गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 31.3 मिलीमीटर पावसाची नोंद. पुढील 2 दिवस ऑरेंज अलर्ट. अचानक पाणी वाढल्यानं ओढ्यातील पाण्याच्या प्रवाहात 2 सख्खे भाऊ वाहून गेले. तासाभराच्या प्रयत्नानंतर एकाला वाचवण्यात यश. फुलेवाडी रिंग रोड परिसरातील होळकर नगरातील घटना. आणि पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित BSNLच्या 4G सेवेचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ओरिसामधून झालं उद्घाटन. Kolhapur जिल्ह्यात 120 4G tower उभारणीसाठी प्रयत्न करण्याची खासदार dhananjay mahadik यांची ग्वाही.